मित्रांनो नमस्कार. <clears throat> बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता महाराष्ट्रामध्ये जर मोठं मनुष्यबळ म्हटलं तर दोन संवर्गाचं जास्ती आहे, ते म्हणजे ओबीसी संवर्ग आणि दुसरा तो म्हणजे मराठा समाज. दोन्हीही समाजाचं वर्चस्व पॉलिटिकली म्हणा किंवा सोशली म्हणा जास्ती आहे, हे नाकारता येणार नाही. मग जरांगे पाटलांसारखे काही नेते हे समाजकारणाच्या हेतूने समाजामध्ये एक सामाजिक आंदोलनाच्या माध्यमातून आपलं आंदोलन हे एक्झिक्यूट करतात आणि सरकारांच्या विरोधामध्ये ते आपल्या मागण्या लावून धरतात. मग त्या मागण्या पूर्ण होऊ नये किंवा ते जे मागतायत ते चुकीच्या पद्धतीनं मागतायत म्हणून सरकारच्या विरोधामध्ये न आंदोलन करता जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये लक्ष्मण हाकेंच्या माध्यमातून उभारले गेले. आणि ते मधल्या काळामध्ये मराठा वर्सेस ओबीसी जो काही वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण केला गेला तो अतिशय निंदनीय आहे. जरांगे पाटील न्याय मागायचे ते सरकारकडनं, असाच न्याय ओबीसी जे आहेत हाके वगैरे ते डायरेक्ट सरकारकडं मागू शकले असते किंवा तिकडनं ते सगळ्या गोष्टी ह्या नाकारू शकले असते. पण या ठिकाणी बघा, एक गोष्ट तुम्हाला मला फक्त सांगायची आहे, आज ओबीसीच्या विरोधामध्ये किंवा मराठ्याच्या विरोधामध्ये आपण अजिबात बोलत नाही. ज्यावेळेस पाटलांच्या काही चुका होत्या ज्या मला वाटल्या ते पाठीमागं आपण त्या मांडलेल्या आहेत स्पष्टपणे, त्यावेळेस आपल्या धमक्या पण आल्या होत्या, आपण धमक्या सुद्धा सहन केल्या. पण मित्रांनो, काही गोष्टी खऱ्या मांडाव्या लागतात, खऱ्या बोलाव्याच लागतात. मराठा आंदोलन चालू होतं त्यावेळेस जर हाके नावाचा एक युवक तर उठला नसता तर एवढं जातीय तेढ निर्माण झालं असतं का? हा माझा पहिला प्रश्न आहे सर्वांना. अजिबात झालं नसतं, कारण त्यांचं आंदोलन हे सरकारच्या विरोधामध्ये होतं आणि तुमचं सुद्धा आंदोलन हे सरकारच्या विरोधामध्येच असायला पाहिजे होतं, ना की जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये असायला पाहिजे होतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जातीय जे समीकरण बिघडले गेले किंवा जमवले गेले याच्यामध्ये जरांगे पाटलाहून जास्त रिस्पॉन्सिबल हे laxman hake आहे. इथपर्यंत सर्व महाराष्ट्रांनी हे पाहिलेलं आहे. आता बघा, जरांगे पाटील सध्या शांत आहेत. काही गोष्टी असतील ते का मला माहिती एवढं माहिती नाही, पण सध्या त्यांची चर्चा हे जास्ती होत नाही. पण वारंवार कुठल्या तरी एका गोष्टीमधून, कुठल्या तरी एखाद्या मागणीमधून laxman hake हे जास्तीत जास्त ट्रेंडिंगमध्ये राहायचा प्रयत्न करतात. तो विषय कुठलाही असो, प्रत्येक गोष्टीमध्ये ते जातीयता, ओबीसी ओबीसी हा शब्द आणतात.
तुम्हाला मी ते सांगणार की ओबीसी लोकांची फसवणूक कशी होते. ओबीसी ओबीसी म्हणून अजूनही आपल्या डोक्यावरती राज्य हे असे हाकेसारखे लोक करत आहेत, हे सुद्धा आपण वेळीच ओळखलं पाहिजे मित्रांनो. धर्माविषयी, जातीविषयी, आपल्या संवर्गाविषयी अभिमान असावा. आपण सर्व शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आपण या सुविधा घेत असतो, हा विषय वेगळा आहे. पण या ठिकाणी त्या जातीच्या संवर्गाच्या नावावरती आपल्या डोक्यावर कोणी राज्य करते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आता बघा, महाराष्ट्रामध्ये या सरकारनं 2014 पूर्वी कसं होतं आणि आता कसं आहे. आता प्रत्येक संवर्गाला, प्रत्येक महामंडळाला हे सरकार आवश्यक निधी उपलब्ध करतो. आता अहिल्या होळकरांची जयंती कालच झाली. अहिल्याबाई होळकरांची जयंती यापूर्वी कधी अशी व्हायची का हो? किंवा महाराष्ट्रामधील प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकातील थोर महापुरुषांच्या जयंत्या हे शासकीय होऊ लागले. त्यामध्ये कुठेही जातीयता हे सरकार कधीच करत नाही, कधी जाती जातीमध्ये फरक हे सरकार कदर करत नाही, कारण हे सरकार सर्वांना भारतीय म्हणून नांदवतंय. फक्त काही लोकांना सवय असते इकडं तिकडलं ऐकायचं, फक्त सरकारच्या विरोधामध्ये फक्त वैचारिक मतभेदामुळं त्यांच्या कामाला सुद्धा नजर अंदाज करून फक्त बरळायचे कामं काही लोक करतात. तुम्ही अशा लोकांना इग्नोर करायला शिका. आता हाकेचं कसं आहे, आता हाकेवरती हे आता भरपूर असे आरोप होतात की हाके म्हणले की मला लोकांनी फॉर्च्युनर गाडी ही गिफ्ट केली. त्यावरती अमोल मिटकरी असतील, अनेक मोठे मोठे नेते म्हणतात की याने स्वतःने गाडी घेतली आहे आणि नाव सांगतोय लोकांचं, ओबीसी लोकांचं. किंवा अनेक त्यांचे दारूचे किस्से असतील, हे दारू पिणं हे यांच्या वैयक्तिक गोष्टी आहेत, आपल्याला याच्या गोष्टीत पडायचं नाही. दारू पिऊ उद्या अजून काही करू, फक्त एवढा विषय आहे की तुमच्या ट्रेंडिंगमध्ये राहण्यासाठी, तुम्हाला नेहमी न्यूजवर झळकण्यासाठी किंवा तुम्हाला नेहमी आपल्या नावाची चर्चा व्हावी यासाठी किंवा ओबीसीचा आपणच एक नेता आहो हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा ओबीसीचं नेतृत्व आपल्याकडेच असायला हवं भविष्यामध्ये, यासाठी जे तुम्ही समाजाचा वापर करताय तो वापर करणं टाळा. कारण यामध्ये तुमचा हा खेळ होतो, पण या ठिकाणी आपण गोरगरिबाच्या लेकरासोबत किंवा गोरगरिबासोबत आपण चुकीचं करत आहोत याची जाणीवसुद्धा ह्या लोकांना होत नाही हो. आपण लोकांना फसवत आहोत, आपण फक्त आपल्या गोष्टी बघत आहोत, काही देणं घेणं नाही. फक्त कुठे काय घटना घडली पहिलं बघायचं जात कुठली आहे, मराठा आहे जायचं नाही, लिंगायत आहे जायचं नाही, मग ओबीसी आहे का मग चला. म्हणजे फक्त अहो माणसाकडे माणूस बघून पाहायला शिका, माणसाकडे फक्त जातीच्या चष्म्यातून बघू नका.
कारण देश हा प्रथम आहे, देश आहे तर आपण आहोत, ही भावना असू द्या. मग जाती जातीमध्ये लोकांना भांडत ठेवायचे काम हे हाके करत आहेत असं माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे. आता तर पाहिलं गेलं ओबीसीसाठी जे काही कार्य असतील, छगन भुजबळ असतील किंवा अनेक नेते आहेत, गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, त्या सर्व लोकांनी ओबीसी करता जे काय करायला हवं त्या लोकांनी केलं, करून दाखवलं. हे मंडल आयोग असेल, काही गोष्टी असतील. आणि आतापर्यंत हाके यायच्या अगोदर ओबीसीला कोणी नेता असेलच ना महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. अहो भाजप तर स्वतः सांगतंय की ओबीसी आमचा कणा आहे, ओबीसी आमच्या रक्तामध्ये आहे, किंवा भाजपच म्हणजे ओबीसी आहे आणि ओबीसीचा आता सध्या PM सुद्धा आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी हाकेमुळे नाहीत. समाजासाठी हाके नाही किंवा हाकेसाठी समाज नाही अशी कुठलीच गोष्ट नाही. हा समाज आहे आणि समाजाचा वापर करून घेण्यासाठी फक्त हाके आहे. फक्त लोकांमध्ये अशांतता निर्माण करणे, काहीतरी फेक नेरेटिव्ह लोकांमध्ये पोहोचवणे, अमुक एखाद्या पुढाऱ्यावरती टीका करणे, यानं काय होईल, आपण जर एखाद्या नेत्यावरती टीका केली तर आपण ट्रेंडिंगवरती येऊ आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याच नावाची चर्चा होईल. फक्त आपल्याच लोकांच्या समोर यूट्यूब फील्डला असेल, न्यूजला असेल, फक्त आपलाच मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये गाजेल, फक्त हाच दाखवायचा प्रयत्न आहे. जर हाक्यांची जर एवढी लोकप्रियता असली असती किंवा त्यांनी एवढी मोठे कार्य केले असते तर विधानसभेला, लोकसभेला त्यांच्याकडे चांगलं मतदान असलं असतं, हे उघड गोष्ट आहे. पण फक्त काही गोष्टीसाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी समाजाचा वापर करून घेतला जातोय हेच आपल्या तरुणांना कळत नाही, हेच आपल्या समाजाला कळत नाही. फक्त जरांगे पाटलाविषयी विरोधामध्ये उलटं बोलणं, शिवीगाळ करणं किंवा अपशब्द वापरणं असतील किंवा त्यांना विरोध करणं म्हणून हा आपला हाके नेता आहे हे म्हणणं चुकीचं आहे साफ. कारण त्या व्यक्तीनं आपल्या समाजाकरता काय केलंय, धनगर समाजाकरता, ओबीसी करता, मराठा करता कुणी काय केलंय हे आपल्यापर्यंत गोष्टी पोहोचल्याच नाहीत. आता 4 दिवसापूर्वी काय लोक पुढे आले आणि आम्हीच नेते, आम्हीच नव्हते हे स्वयंघोषित नेते होऊन बसले आणि ते ह्या मीडियाच्या माध्यमातून काहीतरी उलटे सुलटे गोष्टी करून आपला समाज आपल्या पाठीमागं आहे हे दाखवायचा नेहमी प्रयत्न करतात. आणि ह्या सगळ्या एका नेरेटिव्हमुळं लोकालोकामध्ये, कास्ट कास्टमध्ये इथं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पेटतोय एवढं मात्र नक्की आहे. त्यामुळं एक महत्त्वाचं काम करा, अशा लोकांपासून सावध राहा. नमस्कार.